मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे साडेपाचच्या सुमारास आराम बस आणि मालवाहू ट्रक यांच्यात अपघात झाला. आराम बस ट्रकला मागाहून धडकल्याने ही घटना घडली. यात आराम बसचा चालक जागीच ठार झाला आहे, तर क्लीनर जखमी झाला आहे. दोन्ही वाहने गोव्याच्या दिशेने जात होती. दाट धुक्यामुळे हा अपघात झाल्याचे स्थानिकांमधून सांगण्यात आले. मुंबईहून गोव्याकडे भरधाव वेगाने निघालेली आराम बस मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना पुढे चाललेल्या ट्रकला मागाहून धडकली. धुके असल्याने मालवाहू ट्रक हळू चालत होता, तर आराम बस चालक वेगाने असल्याने त्याला आपल्या वाहनावर नियंत्रण राखता आले नाही. या अपघातामध्ये आराम बसचा चालक आणि क्लीनर गंभीर जखमी झाले. या दोहोंना उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. यात बसचा चालक मृत झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले, तर क्लीनरवर उपचार सुरू आहेत. या अपघातात बसमधील प्रवाशांना फारशा दुखापती झालेल्या नाहीत. कोकण लाईव्हसाठी योगेश गोडवे, खारेपाटण.